शाळेत डब्बात नाही नेलं त्यांनी, इथंच विसरून गेला टेबलवर. आता घेऊन जातो, बसवाला सुद्धा येणार आहे, मग त्याला द्यायचं, नाही तर मला आता निलजे म्हणजे लोढामध्ये जावं लागलं असतं.
जा रे जा, हिला नको नेऊ, जा नको नेऊ हिला.
तर बघू शकता निश्वरी चालले रिक्षा चालवायला. रिक्षा चालवायला झाली तू,
बाय कर, बाय कर,
योच कपडा मी सकाळी बाबा
रिक्षा चालवायला झाली. बाय बी ना, चल उतर खाली, उतर.
बाय कर, बाय बाय कर.
हा ना, चल उतर खाली, चल चल उतर, चल उतरा खाली, चला चला चला, नाही नाही चल.
ए जाऊन दे रे, जाऊन दे जरासं. ही बघ आता नानाला बघ.
बघा मस्त फिरायला जायचं होतं हिला, पण पैशांचा प्रॉब्लेम होता म्हणून बळला पाठवली ना. आई गेलती, एक आई गेलती फिरायला मस्त,
मोद्यांनी जायचं ना, मोद्यांना दिले ते
<laughs> जेजुरी, कोल्हापूर, काय.
सोलापूर.
हॅलो गाईज, anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आपल्या सप्त्याचं काम झालेलं आहे. आता फायनली पत्रिका येणार आहे, कारण की 2-3 चुका होत्या त्या दिल्या आता नानाला. तर नाना गेले पत्रिका छापायलाच, म्हणजे फायनल करून लगेच येईल पत्रिका, म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये भेटणार आहे आपल्याला. आणि एडिटिंगचा काम होता तो सुद्धा केला आहे. आता चालू आहे मस्त नाश्ता करतो. कांदे पोहे केलेत मम्मीनी, ते तुम्हाला दाखवतो. आपले कांदे पोहे घेतलेले आहेत खायला, पटापट कांदे पोहे खाऊनच तुम्हाला भेटतो. तर आपले कांदे पोहे वगैरे खालून झालेले आहेत. आता चाललो आहे वडाच्या झाडाच्या इथं. आदर्श डब्बा विसरलाय शाळेचा, म्हणजे शाळेत डब्बात नाही नेलं त्यांनी, इथंच विसरून गेला टेबलवर. आता घेऊन जातो, बसवाला सुद्धा येणार आहे, मग त्याला द्यायचं, नाही तर मला आता निलजे म्हणजे लोढामध्ये जावं लागलं असतं डब्बा घेऊन त्याच्या शाळेमध्ये. पण आता बसवाल्याला फोन केला तर बसवाला पोरांना सोडायला येतो, मग तेव्हा त्याच्यासोबतच डब्बा देणार आहे. नाव वगैरे लिहिलं आहे मस्तपैकी. आता जातो तिकडे वडाच्या झाडाच्या इथं तुम्हाला भेटतो. काय आता आदर्शी शाळेची सुद्धा बस आलेली आहे आणि आविका सुद्धा त्या शाळेत, पण हे सकाळच्या टायमिंगला आहे, आदर्श दुपारच्या टायमिंगला आहे. आता आदर्श पुढच्या वर्षी पण सेम टाइमला येईल, म्हणजे सकाळी, बरोबर ना आविका? आविका बरोबर ना? आदर्श सुद्धा सकाळच्या टायमाला येईल, बरोबर ना? सकाळी येईल ना आदर्श? तर काही जस्ट पोहोचले घराच्या खाली. डेंजर असं सीन करतात ना, उपाशी राहायची वेळ आहे, पण उपाशी नाही, ते मित्र मित्र जेवढे आहेत ना तेवढे मिळून खातात सर्वजण एकमेकाचा. आता याला लेट किती वाजता पोहोचायला, तर समजा पोरं सर्व खाली झाली, 15 मिनिटात तरी गाडी पोहोचली पाहिजे, म्हणजे आता त्यांचा लंच टाईम होईलच, जेवणाचा टाईम होणार आहे, म्हणून तर भेटेल त्याला जेवायला. नाही तर मग डबा घेऊन जाईल, ते 3 वाजता घरी येईल ना, 3-4ला, तेव्हाच जेवू बरं आता शाळेमध्ये. चल मी पण जेवण घेतो.
तर काहीच निघालोय सुहानीला आणायला. तर वाजले 4:30, मी झालो लेट, झोपलेलो जरासं जेवण करून. आता जातोय मस्त रस्त्यावर. हो किती दिवस झालं तुषार सुद्धा भेटला नाही मला, त्याला सुद्धा भेटतो. खूप दिवस झाले तरी तुषारची आणि माझी काय भेटत नाही झाली. तर चाललोय आणि काय माहिती आता पूर्ण गाडी म्हणजे नेतो का नाही मला पण नाही माहिती चालवायला, आणि तो सुद्धा समोरून फोन नाही करत. आता कसं भाई शिकलाय ना गाडी. आणि रस्त्याचे सुद्धा कामं जोरात चालू आहेत. दाखवतो तुम्हाला रस्त्यावर गेल्यावर. तर पूर्ण भरणी टाकलेली आहे. म्हणजे खूप दिवस झाले कामं चालू आहेत. जेव्हापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले ना त्याच्या आधीपासून कामं चालू आहेत. अजून काही कामं पूर्ण झाली नाही. आणि रोडला तर आपले पथदिवे आहेत ना ते पण नाही लावतच नाही. म्हणजे बघा दाखवतो तुम्हाला कामं चालू आहेत अजून. चला बघतो तुषार आहे की नाही घरात, मग तुम्हाला भेटतो पुन्हा. सुहानी आले, निश्वरी देत आहे सुहानीला आवाज इकडे. ती बघा आवाज येत आहे, हसते बघा कशी. आई आई काय जा घरात जा, चल घरात जा, तुम्ही ठेवून येतो तिला. हा जा घरात. चला तर काही चालू आता सुहानीला कपडे चेंज करतो,
येतो मामा.
कपडे चेंज करतो ना आणि तिला घरात येतो. चल पटापट चल, हिचे कपडे चेंज करतो आणि मग पुन्हा येतो. निश्वरी बोलवते हिला. बोल ए ए ए ए ए ती मम्मी गेली, आई गेली, आई गेली.
जा रे जा, हिला नको नेऊ, जा नको नेऊ हिला.
तर बघू शकता निश्वरी चालले रिक्षा चालवायला. रिक्षा चालवायला झाली तू,
बाय कर, बाय कर,
योच कपडा मी सकाळी बाबा तुझं
रिक्षा चालवायला झाली. बाय बी ना, चल उतर खाली, उतर.
बाय कर, बाय बाय कर.
हा ना चल उतर खाली, चल चल उतर, चल उतरा खाली, चला चला चला.
धागा लावून सफेद तर शिलाई. ए जाऊन दे रे, जाऊन दे यार, जा आता नानाला बघ.
नाही नाही चल चल गपचूप घरात जा. हा कशाला? हे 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 चल चल मागे चल. अजिता गप गप बस. हे बघतो तू, जायचं नाही, जायचं नाही, चल चल.
हे थांब रे थांब, आणि जाऊ दे त्यावर खुश न
नको नको जाऊन जायचं नाही, मारीन तुला मी जेलीस तर. चल चल जायचं नाही, हसू नको तू, मारीन तुला मी. चल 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 जायचं नाही, चल इथं चल. नाही काय
ना, जा घेतो जा, जा घेतो जा.
नाही नाही चल.
हे थांबते चल.
बघा बघा गेली परत गेली बघा. ए, हे जायचं नाही बोलून तुला.
बायकर झाला, बायकर बायकर.
आता बाय लगे बाय.
इथपर्यंत पण का त्या हाऊस.
बघ बघ बाय, आम्ही चाललो. चला तर गाईज मस्त जेवण करून झालेलं आहे आणि आपण खाली चाललोय आता, म्हणजे चालायला जायचं आहे. मग अशी क्रिकेट गेलो होतो पण मोबाईल चार्जिंगला होता म्हणून मी काय व्हिडिओ बनवला नाही. दुपारपासून क्रिकेटच गेलो होतो. आणि आता आता अजून खेळत होती पोरा. आता जेवायला गेले सर्वजण, वाजल्यात 10. आता बघू माऊली आलाय का आधी, तर जातो पप्पू नानांच्या घरी. तो बघा आला, मला माहितीच होता माऊली आलाय, धावत धावत. चला आपण जाऊ तिथं. तर गाईज मस्त आता निघालो चालायला. बघा माऊलीचे बघा आखरीता काय झाल्यात. गेलं माऊली चावत होतो बघ, बघ, बघ. गेला चावा, मस्ती नको करतो बघ.
गाडीवर लात मारता मग समजल.
चावा गेल माऊली, मस्ती नको करू. चला नाना यांच्या घरी जाऊ डायरेक्ट. बघू नानीचा जेवल्यात की ना. नंतर नानीचा नेहमीप्रमाणे भांडीच घासत असतात आणि बॉक्सर सुद्धा आलाय तो. चला वाटतं झालेलं आहे वाटतं त्यांचं सर्व तयारी करून. हा हो हो चालले म्हणजे नाना हो हो बोलते म्हणजे त्यांची तयारी झालेली आहे मस्तपैकी.
म्हणतात तू चालले
मंथनला नाही, प्रथम चालले. चला गाईज आता नानी एकटीच उतरले खाली. कोण नाही, कोण वरचा कोण नाही का?
ए सारा
तर गाईज आता नानी एकटीच उभी बसली. आता नानी आवाज देतं सगळ्यांना, पटापट पटापट या, पटापट या, जमा करताय गँग, जमा करताय गँग गँग.
कोण खबर आवाज सांगता.
तर काही चालू आहे चालायला. आणि बघा मस्त फिरायला जायचं होतं हिला, पण पैशांचा प्रॉब्लेम होता म्हणून बला पाठवली ना. आई गेलती, एक आई गेलती फिरायला मस्त, जे <laughs> जेजुरी, कोल्हापूर, काय कुठला सोलापूर आणि काय आपलं ज्योतिबा वगैरे ते सर्व होतं, मढ वगैरे.
मोजन द्यायचं ना, मोजेंना दिले ते. सोलापूर, सोलापूर पुन्हा असेल.
फक्त 3100 रुपये, पण बचे रंग पैसे नव्हते म्हणून बाय गेलीत ना. आता मस्त चालले आम्ही चालत चालत, नानीचा पुढं चालता.
शिकपणाला लागलं ना.
आता जाताना येताना भेटतो तुम्हाला. चला तर काही मस्त चालून आलोय आणि तुषार गेले आत्ता गाडी चालवायला, म्हणजे रात्रीची ड्रायव्हिंग शिकतोय तो आणि सुशांत गेलाय. आता मस्तपैकी नानीचा बसल्यान कट्ट्यावर, आमचा कट्टा नेहमीचा बघू शकताय बघा, कट्ट्यावर बसल्यान. मग थोडे चालले इकडूनच्या तिकडूनच्या बाता करतो आम्ही आणि नंतर मग तुम्हाला भेटतो पूर्ण. चला तर गाईज मस्त चालून झालेलं आहे, आलोय आता निघाली सर्व घरी. नानी सुद्धा गेली, साहिल वगैरे वरती गेला, तर मी सुद्धा निघतो घरी. चला काहीतरी सुवानीची आणि त्यांची काहीतरी चालू आहे, आवाज तर येतोय वरतून खाली, म्हणजे घराच्या खालीच आहे आता.
बघू काय चाललंय आणि तुम्हाला भेटतो आता, कारण की कार्तिक आला नसेल तर आपल्याला नाही शटर लावले म्हणजे कार्तिक आहे घरात, मीच बाकी आता. चला गाडीवर कवर टाकतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.